नमस्कार फ्रेंड्स, HomeCookच्या किचनमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आजच्या रेसिपीजमध्ये मी तुम्हाला ओला जवळा आहे तो इथे बनवून दाखवणार आहे. अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीमध्ये बनवणार आहोत. हा जवळा आहे तो आपण एकदम कांद्यावरती सुका असं बनवणार आहोत, त्यामुळे हा तांदळाच्या भाकरीसोबत खाण्यासाठी तर अतिशय चविष्ट लागतो. तर आता आपण इथे वेळ न घालवता डायरेक्टली हा ओला जवळा आहे तो इथे बनवण्यासाठी घेऊयात. तर इथे हा जवळा बनवण्यासाठी मी इथे एका कढईमध्ये 2 चमचे तेल आहे ते इथे गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल आपलं चांगलं कडकडीत असं गरम झालं की त्यात मी आता इथे 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. इथे आपल्याला हे लसूण आहे ते आता हलकंसं तेलावरती परतून घ्यायचं आहे. हा लसूण आपला इथे थोडासा परतून झालेला आहे. त्यात मी आता इथे मोठे 3 कापलेले कांदे घातलेले आहेत. जेवढा तुम्ही यात जास्त लसूण आणि कांदा वापराल तेवढाच आपला हा जवळा आहे तो खाण्यासाठी अतिशय चविष्ट लागतो. आता आपल्याला हा कांदा आहे तो एक 3 ते 4 मिनिटे एकदम मीडियम फ्लेमवरती पूर्णपणे शिजून घ्यायचा आहे. इथे एक 3 ते 4 मिनिटे झालेली आहेत. आपला हा कांदा आहे तो पूर्ण एकदम नरम झालेला आहे. ह्यात आता आपल्याला आपले मसाले घालायचे आहेत. इथे मी 2 चमचे लाल तिखट वापरलेलं आहे. तुम्हाला जसं तिखट आवडत असेल त्या प्रमाणामध्ये तुम्ही ते लाल तिखटचा वापर करून घ्या. 1 चमचे हळदी पावडर, 1 चमचे धणे पावडर आणि 3 ते 4 कोकमच्या फोड घातलेल्या आहेत. इथे कोणतीही आपल्याला आंबट वस्तू वापरायची आहे. हे मसाले आहेत ते मी पूर्ण या कांद्यामध्ये इथे व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत आणि त्यात मी आता आपला हा ओला जवळा घातलेला आहे. हा जवळा आहे तो मी साफ करून मग 3 ते 4 पाण्यामध्ये स्वच्छपणे धुवून घेतलेला आहे. आता हा जवळा आहे तो देखील मी या कांद्यामध्ये पूर्ण व्यवस्थित असा मिक्स करून घेते आणि एकदम हलक्या हाताने मिक्स करून घ्या, नाहीतर हा जवळा आहे तो पूर्णपणे चुरला जाईल. हा जवळा पूर्ण या मसाल्यामध्ये मिक्स करून झालेला आहे. त्यात मी आता इथे चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि आता आपल्याला हा जवळा आहे तो एक 10 ते 15 मिनिटे मीडियम फ्लेमवरती पूर्ण शिजून घ्यायचा आहे आणि मध्ये मध्ये थोडंसं मिक्स करून घेत राहा, जेणेकरून तो खालतून करपला नाही जावा म्हणून. यावरती मी आता झाकण ठेवून हा जवळा इथे व्यवस्थित शिजून घेते. इथे आता एक 9 ते 10 मिनिटे झालेली आहेत आणि हा जवळा आहे तो माझा इथे पूर्णपणे शिजलेला आहे. जवळा शिजवताना मध्ये मी इथे 2 ते 3 वेळा तरी इथे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं होतं. अशा प्रकारे हा आपला जवळा रेडी झालेला आहे. त्यात मी आता इथे 1 चमचे गरम मसाला घातलेला आहे आणि भरपूर अशी बारीक कापलेली कोथिंबीर घातलेली आहे.
अशा प्रकारामध्ये हा आपला जवळा आहे तो इथे पूर्णपणे रेडी झालेला आहे. इथे मी आता गॅस बंद करून घेतलेली आहे. पावसाळ्याचा सीझन चालू आहे, त्यामुळे आता बाजारामध्ये ओला जवळा आहे तो इथे यायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे तुम्ही हा ओला जवळा एकदा तरी जरूर ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये बनवलेला आहे आणि हा जवळा आहे तो तांदळाच्या भाकरीसोबत तर खाण्यासाठी अतिशय चविष्ट लागतो. तांदळाच्या भाकरीची रेसिपी आहे ती तुम्हाला या व्हिडिओच्या एंडिंगला जरूर भेटेल, ती देखील तुम्ही नक्की पहा. तुम्हाला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज लाईक करा, माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला काही डाऊट्स असतील ह्या व्हिडिओबद्दल तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. तुमच्या प्रतिक्रिया आहेत त्या देखील मला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि माझी ही व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.